नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजनेसाठी ई-केवायसी करा, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे आवाहन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजनेसाठी केवायसी कशा पद्धतीने करावं लागणार आहे व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे आवाहन काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Annapurna Scheme मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजनेसाठी ई-केवायसी करा, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे आवाहन. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. लाडकी बहीण योजना पाठोपाठ आता मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजना ही सरकारने आणली आहे. पूर्वीच्या उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून 3 वेळा मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. जिल्ह्यात गुरुवारपर्यंत तारीख 22 54,574 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. उर्वरित महिलांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यात उज्ज्वला योजनेअंतर्गत 1,70,110 महिलांना मोफत गॅस कनेक्शन देण्यात आले होते. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणली आहे. या योजनेच्या लाभार्थींनी गॅसची मागणी केल्यानंतर संबंधित एजन्सीकडून मोफत गॅस पुरवठा केला जात आहे. त्यानंतर राज्य शासनाकडून संबंधित कंपनीला त्यांचे पैसे दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत 15 ऑगस्टपर्यंत 35,748 लाभार्थींनी लाभ घेतला. 2 ऑगस्टपर्यंत 54,574 महिलांनी गॅस भरून घेतले आहेत. दरम्यान उज्ज्वला योजनेला लाभ घेण्यासाठी लाभार्थींना ई-केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. बघा, अनेकांना अद्याप ई-केवायसी केली नसल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. ज्यांचे ई-केवायसी बाकी आहे त्यांनी ई-केवायसी करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही अन्नपूर्णा जी स्कीम आहे, मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजनेसाठी आता सर्व नागरिकांना, जे पात्र नागरिक आहेत त्यांना ई-केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे असं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे काय आवाहन आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.